नमस्कार प्रेक्षक हो, Maharashtrachi Bhumi या परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत. Maharashtrachi Bhumi या चॅनलच्या वतीने नेहमीच वेगवेगळ्या व्यावसायिक उद्योजकांना आपण भेटत असतो आणि त्यांच्या व्यवसायाची माहिती आपण घेऊन आपल्या प्रेक्षकांना दाखवत असतो. तर अशाच एका इंडस्ट्रीला भेटण्यासाठी आपण हडपसर मांजरी या ठिकाणी एस जी इंडस्ट्रीजला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर चला आपण पाहूया. बस. सर नमस्कार.
नमस्ते.
अ, आपलं नाव सांगा.
माझं नाव आहे अमित कुमार.
अ, सर, हे काम आपण किती वर्षापासून करताय?
मी फॅब्रिकेशनचं काम आहे, जवळजवळ दहा वर्षापासून काम करतो आहे फॅब्रिकेशनचा. इथलं फॅब्रिकेशनमध्ये मी सगळंच काम करतो. हे आपलं
आता आत्ता जे आपण पाहतोय हे नेमकं आपण काय बनवलेलं आहे त्याविषयी जरा बोला.
ही आता आपले घराची विंडो आहेत, ग्रिल, ह्याला आपण ग्रिल म्हणतात. आणि हे आपले जे वाल असते त्याच्यात फिट करतो आपण, ती आहे ग्रिल.
ही इंडस्ट्रीयलला चालते की घरगुती याच्यासाठी?
ही इंडस्ट्रीमध्ये पण चालतो आणि आपलं स्वतःचं घर असेल किंवा फ्लॅट असेल, बंगलो असेल, त्यात पण चालतो हा.
तुमचा कामाचा टायमिंग किती ते किती असतो?
आमचं कामाचं टायमिंग आहे नऊ ते सहापर्यंत.
नऊ ते सहापर्यंत. तुम्ही समाधानी आहात ह्या कामामध्ये?
हो.
धन्यवाद. भैया, अपना नाम बताओ.
प्रिंस कुमार.
आप कहाँ से?
उत्तर प्रदेश.
यूपी से है. यहाँ पे कितने दिन से काम कर रहे हैं?
लगभग सर दो साल हुआ मेरे को.
अभी ये क्या बना रहे हैं आप?
ये सर फ्रेम डोर है.
फ्रेम डोर?
जी.
मतलब अपना बिल्डिंग में चलता है ये?
हाँ, बिल्डिंग में.
ये दिन में कितना कितना डोर बनाते हैं आप?
वही दो तीन बनता है.
दो तीन डोर बनाते हैं.
जी.
और कितने लोग आप मेरे साथ काम करते हैं?
हम लोग ग्रुप में हैं चार लोग जी.
Thank you sir. आपण आता हे जे पाहतोय हे नेमकं आपण काय बनवलेलं आहे याच्याविषयी जरा आम्हाला माहिती द्या.
नक्कीच नक्कीच. हे जे तुम्ही पाहताय आता, हे आपले फ्रेंच डोर आहेत. हे म्हणजे जसं की आपण अ, आता फ्लॅटच्या स्कीम चालू आहेत, इंडिव्हिज्युअल बंगलो आहेत. त्या बंगलोमध्ये आजकाल हॉलमध्ये, बेडमध्ये प्रशस्त लोकांसाठी काय करतात, आता फोल्डिंगवाले डोर्स हवे असतात लोकांना.
ओके.
तर त्या जागेवरती आता हे फ्रेंच डोअर चालतात. पहिले कसं की जसं की हे दाखवतो मी तुम्हाला, हे स्लायडिंग विंडो आहेत. हे स्लायडिंग विंडो पहिल्यापूर्वी लोक बसवले जायचे, पण त्यामध्ये लोकांना काय होतं की कंजस्टेड होतं, म्हणजे फिफ्टी पर्सेंटच ओपनिंग भेटतं. आणि मग लोकांना कसं आहे की व्हेंटिलेशनसाठी जास्तीत जास्त ओपन व्हायला हवं आहे, म्हणून लोक काय करतात की आजकाल ही फॅशन चालू झाली आहे. आत्ताची सध्याची करंट थीम ही फ्रेंच डोअरची आहे. तर हे हंड्रेड percent open लेटेस्ट मॉडेल आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला हवं तसं ओपन करतात.
हे latest model आहे.
जसं की म्हणजे तुम्ही twenty five percent, fifty percent, seventy five percent आणि हंड्रेड पर्सेंट हे ओपन करू शकता. हे एक फीचर्स आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये सेफ्टी आहे. डोअर पूर्ण क्लोज केल्याच्या नंतर तुम्हाला जर असं वाटले की आपल्याला गरम होते, व्हेंटिलेशन पण यायला हवंय, त्याच्या त्याच्यासाठी ह्या विंडोज पण आहेत. तुम्ही जर बारकाईने जर पाहिलं तर यामध्ये ही एक विंडो वेगळ्या प्रकारची विंडो बसवलेली आहे. तुम्ही हवं त्यावेळेस त्याला ओपन करू शकता. आतल्या बाजूने मॉस्किटो पण असते, जसं की ही आता मॉस्किटो मेश आहे, ही ही त्याला बॅक साईड आतल्या साईडनं असते.
हो,
त्यामुळे काय होतं की तुम्ही डोअर क्लोज केल्याच्या नंतर ही लावून ठेवून मच्छरही आत येऊ शकत नाही आणि तुम्हाला व्हेंटिलेशन पण मिळू शकतं. अशा प्रकारचे हे डोअर्स आहेत. आता तुम्ही या ठिकाणी जर पाहिलं तर लक्षात येईल तुमच्या, एक मिनिट इकडे इकडे जाऊ. जसं की या बाजूने तुम्ही पाहिलं तर हे लक्षात येईल तुमच्या, हे डोअरची सिस्टमच असते. हे विंडो तुम्हाला या बाजूने असे ओपन करू शकता, तुम्ही इथे लावू शकता. या बाजूने आता ही जशी तुम्ही पाहिली ही मॉस्किटोची नेट, ही मॉस्किटोची नेट इसमें डाल दो, याच्यावरती मॉस्किटोची नेट लावलेली असते. आणि हे डोअर पूर्ण क्लोज असले तेव्हाही तुम्ही व्हेंटिलेशन घेऊ शकता. आता हे याच्यात बसवले की हे क्लोज होऊन जाते. म्हणजे आत्ताची करंट सर्व ठिकाणी
म्हणजे ही जी मॉस्किटोची जी जाळी आहे ती मुव्हिंगमध्ये आहे ती.
yes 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 close केली आणि तिकडनं आता ते ओपन ठेवले, तुम्हाला व्हेंटिलेशन येत राहणार.
ओके
ग्लास क्लोज केली, पूर्ण सेफ्टी. सेफ्टीचा पण पार्ट आहे याच्यामध्ये की जसं की आपण स्लायडिंग बसवले की स्लायडिंगमध्ये काय होतं की ओनली ग्लास असते, पण सेफ्टी वाईज तुम्हाला ग्रिल वगैरे काहीच नसतं. मग आता या केसमध्ये तुम्हाला या सेफ्टी वाईज याच्या ग्रिल पण येऊन जातात. ह्या दोन्ही गोष्टी कव्हर होतात. एक तर तुम्हाला hundred percent, seventy five percent, twenty five percent हेही ओपन भेटतं, वरनं तुम्हाला सेफ्टीही भेटतं. म्हणजे हा आत्ताचा आमचा लेटेस्ट करंट फास्ट चालणारा प्रॉडक्ट आहे.
सर, हा जो समोरचा प्रोडक्ट आहे हा काय आहे नेमकं, त्याच्याविषयी जरा.
हा जो आहे त्या जसं की आता केसनंदसारखी एका ठिकाणी कंपनी आहे, टी म्हणून कंपनी आहे, त्या कंपनीसाठी आपण हे युनिट्स पाठवतो. याच्यावरती चेकिंगसाठी तिथं जे लेडीज वगैरे काम करतात त्यांचं जे काही जॉब्स आहेत त्याचे टेस्टिंगसाठी आपण याच्यावरती प्लाय वगैरे करून फिनिश व्हायला अजून थोडा वेळ आहे, पण त्यानंतर याच्यावरती चेकअपसाठी आपण तो प्रॉडक्ट बनवतोय. याच्यासाठी आता अजून हा हाफ फिनिश झाला आहे, आता फक्त याचं मॉडेल बनलंय, याला प्रॉडक्ट टोटल इंडस्ट्रियल, हे हा प्रॉडक्ट इंडस्ट्रियल आहे, हाही प्रॉडक्ट इंडस्ट्रियलमध्येही चालतो.
याची इंडस्ट्रीयलचे आपल्याकडे ऑर्डर भेटते.
म्हणजे जसं की रिअल इस्टेटमध्ये आजकाल मोठे मोठे स्कीम चालू आहेत, चाळीस फ्लोअर वीस मजल्याच्या वगैरे स्कीमचा सर्वत्र फ्लॅटमध्ये आजकाल नाईन्टी नाईन पर्सेंट हा फ्रेंच डोअर वापरतात. आणि हे सर्व हे जे जॉब पाहताय तुम्ही हे सर्व इंडस्ट्रियल आहेत. आता याला आपल्याला कोटिंग करायचं बाकी आहे. ॲक्च्युली तुम्ही इकडे पाहिलं असेल तर आता इकडे माझ्याकडं त्या ठिकाणी ग्रिलचं पण वर्क चालू होतं. म्हणजे इंडिव्हिज्युअल छोट्या एखाद्या माणसाने बंगलो जरी बनवायला घेतला ना, त्याच्यासाठी सर्वात पहिल्यांदा आहे ना आर सी सी काम झाल्याच्या नंतर, बांधकाम झाल्याच्या नंतर सर्वात पहिल्यांदा ग्रिल लागतं आणि ते ग्रिल आमच्यापासूनच स्टार्ट होते.
तेही आपण बनवतो. असं नाही आहे की आपल्याकडे सर्व्हिस की आपण फक्त इंडिव्हिज्युअल माणसालाच देतो, इंडस्ट्रीयलवाल्याला देतो, असं काय नाही. आम्ही दोन्हीही सर्व्हिसला काम करतो.
सर, आता आपल्याकडं हे समोर दिसतंय ते नेमकं काय आहे आणि त्याच्याविषयी जरा आम्हाला माहिती सांगा.
आता हा इकडला माझा मॅन्युफॅक्चरिंगचा प्रॉडक्टचा पार्ट झाला. आता ते बनवल्याच्या नंतर आता तुम्ही पाहता याच्यावरती हे वेगळंच दिसतंय, एक प्रकारचं लिक्विड लागलेलं दिसतंय, याला कलरिंग नाही आहे.
Okay okay
आता मेन पार्ट माझा हा वेगळा डिपार्टमेंट होता बनवण्यासाठी. हा डिपार्टमेंट इकडला जो आहे तो माझा पावडर कोटिंगचा आहे.
okay
त्या पावडर कोटिंगमध्ये जर पाहाल तर आता हा जॉब आहे, हा पहिल्यांदा ज्यावेळेस आलता त्यावेळेस तो असाच होता विदाऊट कलरमध्ये, पण कोटिंग केल्याच्या नंतर आता हा अशा प्रकारे रेडी झालेला आहे.
okay
तर हे जॉब आपण असे रेडी करतो. आता जसं की हे रेलिंग आहे, हे तुम्ही रेलिंग पाहताय, याची फिनिशिंग पहा, हे पावडर कोटिंगचा जॉब आहे.
okay
आता काय झालंय, पहिलं आपल्याकडे पेंट चालायचा, जास्तीत जास्त पेंटवरती लोकांचा फोकस होता, पण आता त्याच्याही पुढे जाऊन आज फिनिशिंगसाठी फार जास्त लोक पाहतात, तर त्यासाठी हे कोटिंगचा एक आयटम चालू झालं. याने काय होतं की कोटिंगमध्ये एक जॉबची लाईफ वाढते. जसं की कलर आला आपल्याला जर दोन वर्षात कलर मारावा लागतो पुन्हा, तर कोटिंग जर केलेलं असेल ना तर तुम्हाला पुढचे तीन चार पाच वर्ष लाईफ वाढते. आणि महत्त्वाचं म्हणजे की कोटिंगची क्वालिटी सुपिरियर, फिनिशिंग एकदम बेस्ट असते. हे जे तुम्ही समोर पाहताय हे माझं पावडर कोटिंगची ओव्हन आहे, म्हणजे भट्टी म्हणतो आपण त्याला ॲक्च्युली, हां, तर इंग्लिशमध्ये आम्ही ओव्हन म्हणतात, म्हणजे बर्नर आहे, ॲक्च्युली गॅस फायर मशीन आहे. याच्या त्या बाजूला त्याचे सर्व गॅस सिलेंडर्स वगैरे जोडलेले आहेत. आणि हा जो एरिया आहे आमचा, हा म्हणजे हे जसं की आता हे घराची सेफ्टी डोअर आहे. घराला आपल्या मेन एंट्रन्सला तुम्ही पाहिलं असेल, तुमच्या घराला पण तुम्ही बसवलं असेल.
yes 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 okay
आता आता तुमची माझी आत्ता भेट होती या, आता जे तुमच्या लक्षात आलं असेल, आता दिसताना हा डोअर असा दिसतोय सर, पण हे बघा तुम्ही कोटिंग केल्याच्या नंतर तो डोअर कसा दिसतोय.
बरोबर.
कोटिंग केल्याच्या नंतर हा डोअर आहे आणि कोटिंगच्या अगोदर असा डोअर आहे.
म्हणजे या पद्धतीने फ्रेम बनणार.
येस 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 या पद्धतीने याचं कलरचं म्हणजे पावडर कोटिंगचं युनिट आहे.
सर सर हा जो जॉब आहे अ, याच्याविषयी जरा माहिती सांगा.
नक्कीच नक्कीच. आपण जसं तिकडनं पाहत आलो, समोरच्या बाजूला माझे काही प्रॉडक्ट बनले, ते प्रॉडक्ट आले. आता हा एकदम म्हणजे शेवटच्या स्टेजचा प्रॉडक्ट आहे म्हणायचं, शेवट फायनल स्टेजला आलेला आहे पावडर कोटिंग. हे पावडर कोटिंगसाठी आपण या सेक्शनमध्ये आहोत.
ओके
हे सगळं पावडर कोटिंगचं युनिट आहे. जसं तुम्ही पाहताय, आपण मागे पाहिलं की काउंटर होता, तो बनवलेला होता, इंडस्ट्रीयल काउंटर आहे हा माझा. आता त्याच्यावरती ही व्हाईट कलरची पावडर स्प्रेड झालेली दिसते. म्हणजे हा मुलगा जो आता त्याच्या हातामध्ये एक गन आहे, त्या गनच्या माध्यमातून तो त्याच्यावरती पावडर स्प्रेड करतोय.
ओके
हा एक पावडर कोटिंगचा पार्ट आहे. म्हणजे पावडर कोटिंग जशी आपण तोंडाला पावडर लावतो त्या टाईपचीच ही पावडर असते. ही प्लॅस्टिकच्या मटेरियलमधून बनवलेली गेलेली पावडर आहे. याला एक मॅग्नेटिक गन असतं ते, म्हणजे त्याच्या इलेक्ट्रिकल त्याला चार्जिंग म्हणतो आपण, ते चार्ज झाल्याच्या नंतर ती पावडर त्याच्यावरती चिटकून बसते.
ह्याला साधारणतः आपण पावडर कोटिंग केल्यानंतर अ, त्याची पेंटची लाईफ साधारणतः किती असते?
तर सर, जर तुमच्या पेंटची लाईफ जर दोन वर्ष असेल ना, तर याची लाईफ तुम्हाला चार वर्ष ते पाच वर्ष मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जसं तुम्ही पेंट करता त्याहीपेक्षा अतिशय सुंदर प्रमाणे आणि एकदम ग्लॉसी मॅट असे तीन चार टाईपची पावडर कोटिंग आपण यात करतो.
म्हणजे जसं आपल्या ग्राहकांना हवं आहे त्या पद्धतीचं कोटिंग आपण इथून करून देऊ शकतो.
तसं देऊ शकतो शंभर. हे काही कोटिंगचं आमचं मशीन आहे, यामध्ये पावडर टाकलेली असते, जसे की तुम्ही पाहू शकता याच्यात पावडर टाकली जाते, या गनच्या मार्फत त्याच्यावरती स्प्रेड केली जाते. तो जॉब इथे कंप्लीट झाल्याच्या नंतर ही तुम्ही पाहत असाल की ही मोठी ट्रॉली दिसते, हा ट्रॉलीमध्ये आपण जॉब लावतो आणि हा ज्यावेळेस ट्रॉली फुल होईल, ही ट्रॉली कंप्लीट झाल्याच्या नंतर ही समोर जी पाहताय तुम्ही की ही ओव्हन आहे आमची, की आता ही ओव्हन तुम्हाला मी दोन मिनिटात उघडून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही प्रोसेस कशी आहे. ते तुम्ही पाहताय सेम जॉब आता तुम्ही इकडे पाहिला तोच जॉब इकडे पावडर कोटिंग करून मांडलेला आहे. हा, अशा प्रकारे ही प्रोसेस चालू राहते. ज्यावेळेस याच्यामध्ये पूर्ण ट्रॉली लोड होईल, भट्टी पूर्ण होऊन कंप्लीट होईल, त्यावेळेस ही भट्टी पूर्ण तिकडनं ज्यावेळेस आम्ही ऑन करतो, गॅस फायर आहे ते चालू झाल्याच्या नंतर त्याचं समजा आता हे जो ग्लॉसी पावडर आहे याच्यासाठी one hundred and eighty temperature देणं आवश्यकता आहे. तर त्याला ते टेम्परेचर झाल्यानंतर ॲटोमॅटिकली ते अलाराम वगैरे होतात, ॲटोमॅटिक ही भट्टी ओव्हन सर्व स्टॉप होऊन जातं. त्यानंतर हीच ट्रॉल हेच जॉब आपण पलीकडला डोअर ओपन करून त्या साईडला काढून घेतो. आता हे काय झालेलं आहे की जॉब फार मोठा आहे त्यामुळे तो ओपनमध्ये ठेवला आहे. अदरवाईज या ट्रॉलीमधनं आम्ही सर्व छोटे मोठे छोटे छोटे जॉब्स असतात, इंडस्ट्रीयल असतात, इंडिव्हिज्युअल असतात, जे काही जॉब्स येतील या ट्रॉलीमध्ये आम्ही फिल करून पूर्ण लोड करून याच्यामध्ये सरकून देतो. आणि त्यानंतर मग ही कंप्लीट झाल्याच्या नंतर आपल्या समोरच्या बॅक साईडला आपण ओढून घेतो आणि तिकडनं ते मटेरियल अनलोडिंग केलं जातं. इकडनं लोडिंगची प्रोसेस आहे, तिकडे अनलोडिंगची प्रोसेस आहे आणि ही मेन आमची पावडर कोटिंगची प्रोसेस आहे. हे पावडर कोटिंग युनिट आहे. तर मी म्हणालो ना, मी माझं हे इन हाऊस आहेच, पण जरी कुणाला बाहेरच्या कुठल्या कस्टमरला तुमच्यामार्फत जर कुणाला आमचे कॉन्टॅक्ट झाला, त्यांना वाटले की आपल्याला पावडर कोटिंगची गरज आहे, तर शंभर टक्के आम्ही त्यांनाही पावडर कोटिंग करून देऊ. कुणाला भविष्यात गरज लागली तर नक्कीच त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करावं.
धन्यवाद सर.
माझं नाव हां
मी आपल्या Maharashtra Bhumiच्या सर्व प्रेक्षकांना आवाहन करेल की जर अशा प्रकारचे कुठले आपले जर जॉब असतील तर नक्कीच सरांना आपण कॉल करावा. सरांचा नंबर आम्ही आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करून देऊया. तर
तुम्ही तरी मी तुम्हाला एकदा सांगतो पुन्हाही की जरी मला कुणाला कॉन्टॅक्ट करायची इच्छा असेल, माझ्यासाठी जर काही तुमच्याकडनं काम करण्यासारखे असेल तर नक्कीच मला माझा नंबर आहे nine zero four nine two seven two triple zero या नंबरवरती तुम्ही केव्हाही मला कॉल करू शकता. माझी फॅक्टरी ही एकही दिवस बंद नसते. असं नाही आहे की हप्त्यातली एक सुट्टी आहे, असं काही नाही. मी कस्टमरसाठी ट्वेंटी फोर आवर्स अवेलेबल आहे, कधीही मला कॉन्टॅक्ट करू शकता. महत्त्वाचं म्हणजे हे आमचे ओळख करून देतो तुमची, हे आमचे वडील माझे वडील.
काका नमस्ते.
नमस्ते.
तर हे पावडर कोटिंगचं जे युनिट आहे ते त्यांच्या अंडरच चालतं.
हां,
नमस्कार.
नमस्कार.
अ, काका, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
हां, शंकर पिराजी चौधरी, नांदगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
अ, काका, हा व्यवसाय इथे अ, किती वर्षापासून आपण सुरू केला आहे?
साधारण आठ आठ नऊ वर्षे.
हा व्यवसाय तुम्ही आणि अ, तु म, तुमचे चिरंजीव मिळून हा व्यवसाय करताय?
हो, म्हणून आमचं चिरंजीवच करतात हे सर्व व्यवसाय. मी फक्त पाठीमागं मागं पुढं पाहायला असतो.
म्हणजे थोडक्यात त्यांच्या खांद्याला खांदा लावून या इंडस्ट्रीमध्ये तुम्हीही मुलासोबत मुलाला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करताय.
हो हो. हो का, त्यांच्या सम सा संगतीने मागं पुढं त्यांना मार्गदर्शनाच्या ह्याच्यात करत असतो हे काम.
सर नमस्कार.
नमस्कार,
अ, सर आपलं नाव सांगा.
माझं नाव गणेश शंकर चौधरी.
अ, सर आपण प्रॉपर?
प्रॉपर मी नांदगावचा आहे, दौंड तालुका, डिस्ट्रिक्ट पुणेचा आहे, तालुका दौंड आहे आणि माझं मूळ गाव नांदगाव आहे.
सर आपण हा व्यवसाय सुरू करण्याची संकल्पना आपल्याला कशी सुचली आणि कधीपासून आपण हा व्यवसाय सुरू केला?
सर, आता तसं म्हणायचं झालं तर हा व्यवसाय म्हणजे गेली आठ वर्ष झाले मी करतोय. संकल्पना म्हणण्या तुम्ही जे म्हणताय ते ॲक्च्युली मी काही वर्षापूर्वी स्टार्टिंगला मी एक प्रकारचा जॉबच करत होतो. ते दोन हजार सात वगैरे त्यावेळेस मला असं वाटलं होतं की जॉब करावा, पण पहिल्यापासूनच आहे ना आपल्या माझ्या मनामध्ये असं होतं की काहीतरी बिझनेस करायचा. मी ज्या ठिकाणी सुरुवातीला काम करत होतो त्या ठिकाणी मी एक सुरुवातीला ड्रायव्हर म्हणून काम केले सर. त्यानंतर भरपूर असे दोन चार छोटे मोठे व्यवसाय केले, पण कुठे काय रम मन काय रमलं नाही आणि पाहिजे तसं सेक्टर मिळालं नाही असं मला वाटलं. तर आज मी गेली आठ वर्ष झाले फॅब्रिकेशन आणि पावडर कोटिंग हे जे तुम्ही माझं युनिट पाहिलं या व्यवसायात मी स्टार्टअप केलेलं आहे गेली आठ वर्ष. आणि चांगल्या प्रकारे तुम्ही पाहिलं असेल तर एक छोटे मोठी म्हणतामध्ये एक जास्त मोठी नाही पण कमीत कमी एक छोटी इंडस्ट्री मी आपली माझ्या हिशोबाने पावडर कोटिंगच्या फॅब्रिकेशनची उभी केली आहे. एकदम छान मला रिस्पॉन्स आहे, चांगले कस्टमर भेटत आहेत, एक्सपिरियन्स फार छान आहे, चांगल्या प्रकारे काम होत आहे माझं तसं.
अ, नक्कीच सर, अ, मी पाहतोय की आपलं तर व्यवसाय उत्कृष्ट चाललेला आहे, कारण अ, आज आपले अ, पिताश्री आपल्या सोबत आहेत, तर ते सोबत असले असल्याने तुमचं नेमकं तुम्हाला त्यांची मदत कशी होते?
हो, शंभर टक्के सर. मदत म्हणजे आज ॲक्च्युली मी आत्तापर्यंत या जागेवरती किंवा या पोझिशनला जो आलो आहे मी खरं तर त्यांच्यामुळेच आलो. कारण की मी आत्ता जरी मी इंडस्ट्री उभी केली असली तरी आता बघा मी माझ्या बिहॉफमध्ये सर्व काही कामकाज मागे असेल, लेबर्स असतील, माझं मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्शन्स असेल, सर्व ते वॉच ठेवून असतात, मागचं जे काही आहे ते पाहतात. त्यामुळे वडील सोबत असल्याच्या नंतर फार मोठा पाठिंबा असतो. वडील आहेत तर मी काही पण करू शकतो असं मला वाटतं.
धन्यवाद सर. आज अ, तुमच्या या इंडस्ट्रीला भेट देऊन आम्हाला नक्कीच आनंद झाला आहे. मला असं वाटतं की आपल्या प्रेक्षकांनासुद्धा ही इंडस्ट्री पाहून नवीन नवीन तरुणांनाही काहीतरी आपण करावं अशी ऊर्जा निर्माण करण्यासा प्रमाणे आज आपण आज मार्गदर्शन केलेलं आहे. तर नक्कीच अ, सर, आपल्याला आपला हा व्यवसाय पाहून महाराष्ट्राच्या भूमीने त्याची दखल घेतली.
नक्कीच माझ्या या कामाची महाराष्ट्रभूमीने जी काही दखल घेतली आणि एकदा माझ्यापर्यंत येऊन माझ्या इंडस्ट्रीची व्हिजिट केली, सर्व कामकाज समजून घेतलं, पाहिलं आणि या सगळ्या गोष्टीचा कुणीतरी आपला एखादा नावलौकिक म्हणावा, गुणगौरव करायला हवा. तर या गोष्टीची खरोखरच महाराष्ट्रभूमीने दखल घेऊन माझ्यासारख्या एका छोट्या उद्योजकाला एक सन्मान घोषित केला, याचा फार मोठा अभिमान वाटतो. तुमचंही कार्य, महाराष्ट्र भूमीचंही कार्य फार छान आहे, कारण की यामुळे माझ्यासारखे नवीन नवीन जे तरुण आहेत या तरुणांना असं वाटेल की आपण नवीन नवीन उद्योग व्यवसायात पडलं पाहिजे, व्यवसाय केले पाहिजेत. तर मी असं म्हणेल की जे महाराष्ट्र भूमीने माझ्यासाठी सन्मान चिन्ह किंवा सन्मान करण्याचं डिक्लेअर केलं आहे आणि मला तो सन्मान बहाल करत आहेत, त्याचबद्दल मी महाराष्ट्र भूमीचा अत्यंत आभारी आहे.
कॅमेरामन आदित्यसह अ, विशेष प्रतिनिधी अशोक बारवकर, Maharashtrachi Bhumi.